राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज परभणी दौरा आहे आणि भाजपचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, अगदी जोमाने त्यांच्या स्वागतासाठी तयार आहेत. आज आपल्यासोबत या ठिकाणी परभणीचे भाजपचे या ठिकाणी तालुका अध्यक्ष देवाभाऊ शिंदे आहेत. काय सांगायचे या ठिकाणी आज मुख्यमंत्री यांचा दौरा आहे, खूप आपण आतुरतेनं त्यांच्या स्वागतासाठी तयार आहेत.
कधी नाही काळी ते आज राज्य सरकारने परभणी जिल्ह्याला मंत्रिपद दिलं आणि त्यात दुःख योग म्हणजे पालकमंत्रीपद पण आमच्या मेघना दिदीला देऊन आमच्या परभणी जिल्ह्याचा देवेंद्र भाऊंनी एक आदरातिथ्य केलेलं आहे. त्यामुळे आज परभणी जिल्ह्यातून तमाम जनता, लाडक्या बहिणी तसेच शेतकरी बांधव सर्व मोठ्या प्रमाणात देवाभाऊंचा आभार मानण्यासाठी परभणीमध्ये येत आहेत व तसेच आपल्या परभणी जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेज जे आहे ते आज इथं ब्राह्मणगाव आणि ब्रह्मपुरी शिवारामध्ये त्याचंही आज उद्घाटन होत आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील तमाम गोरगरीब जनता व शेतकरी तसेच सर्व प्रवर्गातून लोक मोठ्या प्रमाणावर देवेंद्र भाऊंचे आभार मानण्यासाठी आज परभणीत येत आहेत.
आज खूप मोठा जनसमुदाय येणार आहेत. मी पाहिलं की अगदी गंगाखेडपासून ते परभणीपर्यंत आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच या ठिकाणी मुख्यमंत्री येत असताना या ठिकाणी त्यांचं जी आतुरता आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. प्रत्येकाला या ठिकाणी देवाभाऊंना भेटायचं आहे, प्रत्येकांना या ठिकाणी मनातल्या भावना व्यक्त करून दाखवायच्या आहेत. काय सांगायचं आज या ठिकाणी अनेक वेगवेगळे मेडिकल कॉलेजचं उद्घाटन असेल, त्याचबरोबर या ठिकाणी कृषी जे कॉलेज आहे, विद्यापीठ आहे, त्या ठिकाणी देखील त्यांचा कार्यक्रम होणार आहे.
हा, तेच आज विद्यापीठातून मोहन आपल्या देवेंद्र भाऊ स्टेडियमला येणार आहेत आणि स्टेडियमहून आपल्या वैद्यकीय कॉलेजचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळेच आज ही सर्व जनता खेडेगावातून मोठ्या प्रमाणात सभेसाठी येत आहे.
तुम्ही किती गाड्या आणलेल्या आहेत?
आता गाड्याचं नियोजन म्हणजे पूर्ण तन मन धनातून माणसं येतात. काही पक्षातर्फे गाड्या कार्यकर्त्यांची सोय केलेली आहे आणि काही स्वखुशीनं स्वखर्चातून आलेले आहेत.
स्वखर्चातून आलेले आहेत.
बरेच 50% जास्त लोक हे स्वखर्चातून आलेले आहेत.
बरं, काय वाटतंय आज मुख्यमंत्री या ठिकाणी परभणीला येत आहेत? खरोखरच या ठिकाणी मंत्रिपद देखील या ठिकाणी परभणीला भेटलेलं आहे आणि साहेब देखील, मुख्यमंत्री साहेब देखील येत आहेत. काय वाटतंय, हा खरोखरच आनंदाचा क्षण आहे?
नाही, परभणीसाठी ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. कारण मागच्या याच्यात बघा, मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्याला असो, लातूर जिल्ह्याला असो किंवा नांदेड जिल्ह्याला असो, सगळ्या जिल्ह्यांना मंत्रिपद भेटले. हिंगोली जिल्हा मागून येऊन पुढे गेला आपल्या, पण परभणी जिल्ह्यावर नेहमी दुष्काळच राहिला, शासनाचं बी दुर्लक्ष असायचं. पण या भाजप सरकारने खरंच आमचा खूप मोठा सन्मान केलेला आहे आमच्या दिदीला मंत्रिपद देऊन.
म्हणजे निश्चित या ठिकाणी विकासाच्या वारी जिल्ह्यात वाहणार आहेत.
नक्कीच नक्कीच, काहीच दुमत नाही यामध्ये.
बरं, काय सांगायचं या ठिकाणी आतापर्यंत जे बॅकलॉग आहे ते पूर्ण भरून निघेल का?
आता हे दिसतच आहे ना, पहा ना, सरकार येऊन फक्त 6 महिने झालेत, मेडिकल कॉलेजचं आज उद्घाटन होतं आहे. इथून पुढे 5 वर्षामध्ये असे बरेच प्रकल्प आणि बरेच विकास कामं परभणी जिल्ह्यामध्ये नक्कीच मेघना दिदीच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्र भाऊ नक्कीच आपल्या परभणीला झुकतं माप देतील.
म्हणजे पूर्ण विश्वास आहे?
पूर्ण विश्वास आहे.
बघा, या ठिकाणी खरोखरच जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आपुलकी आहे आणि पूर्ण परभणीकर त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी अनेक गाड्या आलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक पब्लिक या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे. अनेक गाड्या वेटिंगवर आहेत. या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी अनेक गाड्या परभणी जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरून देखील येत आहेत. या ठिकाणी कॅमेरामॅन दत्तासह shrimantkhandekar, न्युजमहाराष्ट्र1 चॅनल.